मित्रांनो, माझा विषय असा आहे जो थंबनेलच्या टायटलमध्ये तुम्हाला दिलेला आहे की काल नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांच्यापैकी कोणी बाजी मारली, कारण दोघंही महाराष्ट्रात होते. राहुल कोल्हापूरला होता आणि मोदीजी ठाणे मुंबईमध्ये होते. दोघांचीही भाषणं झाली, सभा झाल्या, अनेक घोषणा, उद्घोषणा, टीका टिप्पणी, बरंच काही झालं. पण काल आणखीन एक गोष्ट घडली की हरियाणा आणि जम्मू काश्मीरमधलं मतदान पार पडलं आणि त्या दोन्ही ठिकाणचे एक ओपिनियन पोल ज्याला म्हणतात किंवा exit poll, sorry exit poll, तर त्याचे निकाल आलेले आहेत. हरियाणा गमावणार भारतीय जनता पक्ष हे दिसतच होतं. किंबहुना सगळ्या मराठी वर्तमानपत्रात दिसली नाही मला, पण इंग्रजी याच्यात टाइम्सला, एक्सप्रेसला होती की हरियाणाचा प्रचार संपण्याची मुदतच्या आधी 2 दिवस मोदी शहांनी आपले पुढला दौरा हरियाणातला रद्द केला आणि सभाच घेतली नाही. शेवटच्या 2 दिवसामध्ये आपण सभा घेतली आणि तिथे दारुण पराभव झाला, असं होऊ नये म्हणून त्यांनी चक्क सभाच घेतल्या नाहीत आणि ते परतले दिल्लीमध्ये. तेव्हाच लक्षात आलं होतं की हरियाणा गमावल्याची खात्री झालेली आहे मोदी शहांची आणि गमावणार ही चिन्ह दिसतच होती. जम्मू काश्मीरमध्ये आत्ता जी स्थिती आहे त्याच्यावरून काँग्रेस आणि NCP म्हणजे NCP नाही, NC national conference अब्दुल्लांची आणि काँग्रेस हे जवळजवळ बहुमताच्या एक 5, 7, 10 जागा कमी पडतील असा आजचा एक्झिट पोल आहे. आणि मेहबूबा मुफ्ती या जर त्यांच्याबरोबर गेल्या तर त्यांचं सरकार येईल, पण मेहबूबा मुफ्ती निश्चितच अट घालतील की मला मुख्यमंत्री करा. भारतीय जनता पक्षाबरोबर, कारण जम्मूमध्ये असं दिसतंय की भारतीय जनता पक्षाला बऱ्यापैकी जागा मिळाल्या आहेत, पण दहशतवाद्यांना पण जागा मिळणार आहेत. आज एक्झिट पोलमध्ये जे दहशतवादी उभे आहेत त्यांचा उल्लेख मला नाही सापडला कुठे की किती दहशतवादी निवडून येत आहेत. पण मला स्वतःला असं वाटतंय, आतापर्यंत ज्या बातम्या वाचल्या, अर्थात त्याच्यावर माझं काही जम्मू काश्मीरला मी काय गेलोय आणि पाहणी केली असं नाही, पण ज्या बातम्या मी पाहिल्या त्याच्यावरून मला असं दिसतंय की किमान एक 8 ते 10 दहशतवादी निर्माण होतील आणि ते अर्थातच नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसचं जे मिलजुलं सरकार येईल त्याला पाठिंबा देतील. परत भारतीय जनता पक्षाला जर सत्तेमध्ये यायचं असेल तर यातल्या काही दहशतवाद्यांना फोडून आपल्याकडे घ्यावं लागेल. मोठी आपत्ती आहे. आणि मुख्य म्हणजे मेहबूबा मुफ्ती यांना परत मुख्यमंत्री करावं लागेल, तीही आपत्ती आहे, कारण कालपर्यंत त्यांनी देशद्रोहच केलाय, देशद्रोही विधानच केले. त्यापेक्षा सगळ्यात मोठी वाईट गोष्ट ही घडतीये की 370 कलम जे हटवलं, 370 कलम जे हटवलं त्यावरचा हा जनमनाचा कौल आहे असं स्वरूप नॅशनल कॉन्फरन्स, मुफ्ती मेहमद आणि मुफ्ती मेहबूबा मुफ्ती, सॉरी, तिचे वडील मुफ्ती मेहमद होते, मेहबूबा मुफ्ती आणि काँग्रेसने दिलं होतं की 370 हटवल्याचा निर्णयच आम्हाला मान्य नाही, या विषयावर तो कौल होता. आणि जर खरोखरच असं झालं की भारतीय जनता पक्षाला एक 30-40% पण जागा नाही मिळाल्या आणि 70% जागा जर ज्यांचं मत असं आहे की 370 परत आणा त्यांना मिळाल्या, तर जनतेने केंद्र सरकारचा 370 संदर्भातला निर्णय उधळून जावला, फेटाळून जावला असा सरळ त्या सार्वमताचा अर्थ होईल, जो भयंकर घातक आहे, देशाला घातक आहे. भाजप केंद्र सरकार बाजूला ठेवा, पण केंद्राचा आपला ह्यांचा निर्णय काश्मीरमधल्या जनतेचा आणि तो तसाच असणार. त्यांना 370 हवा आहे, त्यांना राज्याचा दर्जा हवा आहे आणि हाच मुद्दा बरोबर या सगळ्या तिघांनी एरवी जे देशद्रोही विधानं करतात त्यांनी उचललाय. आणि एकदा 370 कलम परत लागू करा याला 70% जर मतं मिळाली तर आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर पाकिस्तान थयथयाट करेल आणि म्हणेल की हे बघा जबरदस्तीने यांनी लादलं. आणि भाजपची सुद्धा त्याच्यामध्ये खूप मोठी पंचायत होईल, कारण त्या मुद्द्यावर भारतीय जनता पक्षाने खूप भर दिला होता. त्यामुळे कालचा दिवसामध्ये दोन्हीकडे मोदींचा पराभव झालेला आहे. आणि आता राहुलचा विजय हरियाणात तर क्लिअर कट आहे, पण काश्मीरमध्ये पण काँग्रेसशिवाय नवं सरकार येणार नाही अशी स्थिती आहे. पण मी बोलतोय ते त्याच्याबद्दल नाही बोलत आहे, पण त्याच्याबद्दल बोललं पाहिजे होतं ना बाबा. त्यामुळे मी असं संदिग्ध जे टायटल होतं माझं त्याचा फायदा घेऊन तुमच्याशी हे बोललो. दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा, हरियाणामध्ये काँग्रेसचं सरकार येणार, भाजपचा दारुण पराभव होणार, सगळे मंत्री पडणार जवळजवळ त्यांचे, आणि काश्मीरमध्ये पण, जम्मू काश्मीरमध्ये पण अशी स्थिती होणार आणि देशद्रोह्यांचं राज्य सरकार तिथे येणार. आणि पहिला असेंब्लीतला ठराव हा असणार, जर भाजप आणि मेहबूबा मुफ्ती यांचं जर संगनमत झालं नाही तर पहिला ठराव हा असणार की 370 कलम पुन्हा लागू करा, किंबहुना शक्यता एक अशी आहे आता की जर कुणालाच बहुमत मिळालं नाही तर केंद्र सरकार आक्रमकपणे भूमिका अशी घेऊ शकतं की सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आम्ही निवडणुका घेतल्या, आम्ही सुप्रीम कोर्टाचा आदेश पडला, पण सुप्रीम कोर्टाने आम्हाला असं म्हटलेलं नाही आहे की अस्थिर सरकार जर असेल तर तुम्ही राष्ट्रपती राजवट लागू करू नका. एवढा मोठा साहसी निर्णय केंद्र सरकार घेईल का की कुणालाच बहुमत नाही आहे त्यामुळे आम्ही राष्ट्रपती राजवट काही काळासाठी, आता कायमची नाही, पुन्हा निवडणुका घेण्याची भाषा करायची नाही. हा ॲक्च्युली मेहबूबा असं म्हणाली आहे की कोणाला बहुमत मिळालं नाही तर कदाचित केंद्र सरकार असा राष्ट्रपती राजवट आणील आणि पुन्हा निवडणुका जाहीर करील आणि पुढल्या वेळेला या 370चा हे करणाऱ्या पुरस्कार करणाऱ्यांना कसं दाबायचं याचा प्रयत्न करेल. परत निवडणूक घेतली तरी परत 370 काढण्याच्या विरोधातच कौल मिळणार काश्मीरी जनतेचा, याच्यात काही शंका नाही. त्यामुळे बघूया, पण राष्ट्रपती राजवटीची एक शक्यता जी आलेली आहे ती मी तुम्हाला बोलून दाखवली. आता येतो मी माझ्या मूळ मुद्द्याकडे की काल कोल्हापूरमध्ये राहुल गांधीची सभा झाली आणि मुंबई ठाण्यामध्ये मोदींची सभा झाली. त्याच्यामध्ये मी आधी राहुल गांधीच्या सभेबद्दल बोलतो. एक सध्या BJPने जे नॅरेटिव्ह मांडून आंदोलन चालवलं होतं, निषेध चालवला होता राहुल गांधीचा की तो आरक्षण विरोधी आहे. ॲक्च्युली त्यांनी जी विधानं केली होती त्याच्यामध्ये त्यांनी जे म्हटलं होतं ना ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील घटनेच्या संदर्भामध्ये म्हटलेलं होतं, आरक्षणाच्या संदर्भात म्हटलेलं होतं. त्यांनी काहीच नवीन म्हटलं नाही. त्यांनी दोन विधानं केली होती की आरक्षण हे कायमचं नाही आणि दुसरं विधान केलं होतं की जोपर्यंत या देशामध्ये विषमता आहे तोपर्यंत आरक्षणाला पर्याय नाही. पण आरक्षण हे कायमचं नाही याचा एक काय म्हणतात त्याला असं चुकीचं हे जाणीवपूर्वक लावून भारतीय जनता पक्षाने देशभर हा आरक्षण विरोधी आहे अशा तऱ्हेचं आंदोलन केलं होतं. कालच्या कोल्हापूरच्या सभेमध्ये आणि त्या छत्रपतींच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये बोलत असताना त्यांनी जी विधानं केली त्याच्यामध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षावर अक्षरशः मात केली. त्यांनी केवळ आरक्षणाची बाजूच नाही घेतली तर त्यांनी असं सांगितलं की ज्याप्रमाणे शरद पवार म्हणतायत की आरक्षणाची मर्यादा जी 51% आहे ती केंद्र सरकारने घटना दुरुस्ती करून 75% नेली पाहिजे, याच्याशी मी सहमत आहे. आणि जर माझं सरकार आलं किंवा आम्हाला शक्य झालं आणि आम्ही विरोधी पक्ष आणि इव्हन भारतीय जनता पक्षाचे सहकारी पक्ष, याचं कारण लक्षात ठेवा, चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार हे उद्या जर असा काँग्रेसने ठराव आणला लोकसभेमध्ये की 75% आरक्षण दिलं जावं आणि त्यांच्या त्यांच्या असेंब्लीमध्ये घटना दुरुस्ती असली की त्याला मान्यता लागते, तर तेवढ्या असेंब्लीजमध्ये भाजपच्या लोकांना तर कंपल्सरी आहेच, त्यांनाही 72% 75% आरक्षण देण्याची मजबुरी आहे आता त्यांच्यामुळे. तर त्यामुळे त्यांनी फार मोठा मर्माघाती घात असा भाजपवर घातला. एक इतके दिवस मोदी ते करत नव्हते बहुसंख्य, परत मंडलसारखी दंगल होईल म्हणून, पण काल त्यांनी पंचायत करून टाकली की आम्ही तयार आहोत 75%ला, किंवा आमचं आश्वासन आहे निवडणुकीमध्ये, इवन तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही आम्हाला बहुमत दिलं तर आम्ही पण त्या दिशेने पावलं टाकायला सुरुवात करू आरक्षणाच्या संदर्भामध्ये वगैरे. आणि हा मोठा भारतीय जनता पक्षाला दणका आहे, त्यांचा आंदोलनातली हवाच काढून टाकली त्यांनी. आणि दुसरी गोष्ट अशी की छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका भव्य पुतळ्याचं त्याच्या हस्ते अनावरण होताना त्यांनी जो दुर्दैवी घटना घडली, छत्रपती शिवाजी महाराजांचा तो पुतळा पडला, त्याच्यावरही हे भाष्य केलं. ते उचित अनुचित म्हटलं तरी सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये फार वैफल्य, राग आणि चीड आणि संताप, प्रक्षोभ आणि असं एक प्रकारची भावना आहे की अरे तुम्ही सगळ्यात पैसे खाता ठीक आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यातही पैसे खाता. त्या भावनेला त्यांनी परत एक आग लावली. त्यामुळे कालचा राहुल गांधीचा दौरा हा विरोधी पक्ष नेत्याचा दौरा होता आणि विरोधी पक्ष नेत्याचा दौरा म्हणून आणि त्याच्या लोकांचं मॉरल बूस्ट करण्याच्या दृष्टीने तो यशस्वी ठरला. किंबहुना महाराष्ट्रामध्ये राहुलची प्रतिमा अधिक उजळली. विशेषतः हे 75% आरक्षण झालं पाहिजे हा जो मुद्दा त्यांनी मांडला, त्यामुळे त्याने सगळ्यांचीच मनं जिंकली. मराठा, OBC, Dhangar सगळे ज्या जे माणसं आरक्षण मागणारे, किमान मला आता दिसतंय 15-20 जमाती सध्या आरक्षणाकरता महाराष्ट्रात झगडत आहेत, ते सगळ्यांची मनं जिंकली की अरे तुम्ही 50%चं 51% पुढे जायचं नाही, हा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, तो काय अपरिवर्तनीय नाही आहे, तो बदलू शकतो केंद्र सरकार, पण बदलत नाही आहे, पण आम्ही आलो तो बदलू. हे जे आहे. आणि 75% आरक्षणाची मागणी ही गेल्या वेळेला तुम्हाला मी सांगतो की जसं 400 पार झाले तर हे संविधान बदलतील हे नॅरेटिव्ह पसरलं आणि त्यामुळे दलित समाज सगळा विरोधात गेला. यावेळेला तर 75% आरक्षणाच्या मुद्द्यावर आम्ही उभे राहू ठाम आणि प्रयत्न करू असं म्हटल्यामुळे <coughs> मराठा, OBC, Dhangar सगळ्यांच्यामध्येच एक प्रकारचं हे येईल की अरे खरंच आहे, मोदी करत नाही आहेत आणि वारंवार असं सांगितलं जात आहे की हे राज्य सरकारचं काम नाही आहे, हे मोदींनी करायची ही घटना दुरुस्ती आहे आणि मोदींनी ती केली तर मंडल आयोगासारख्या दंगली उसळतील ही मोदींना भीती आहे. त्यामुळे तेही असं पुढे जाण्याचा प्रयत्न करत नाही. सुप्रीम कोर्टामध्ये परत त्याला बूच बसलेला आहे. परत त्याच्यामध्ये गोची अशी झाली की तामिळनाडूत 78% आहे. <coughs> ते कशावर असं ते मी बोललो एका व्हिडिओमध्ये की मनमोहन सिंगांवर AIADMK सत्ता पाडण्याची धमकी देऊन वगैरे ते सगळं करून घेतलं होतं. त्यामुळे सरकारच, केंद्र सरकार सुप्रीम कोर्टामध्ये 78%चं समर्थन करायला गेला होता आणि त्यामुळे ते तात्पुरतं आहे, पण तोही खटला चालू आहे. ॲक्च्युली त्या खटल्याचा निकाल आता आला पाहिजे लवकर की असं 78% तुम्ही घटना दुरुस्ती ते 15वे शेड्यूल आहे त्याच्या संदर्भातला हे करून सुद्धा नाही करू शकत, तर मग याला बंद बसेल. नाही तर आता पुढल्या वेळेला आपल्याला लक्षात आलंय का तुमच्या, राहुलचं आणि काँग्रेसचं कार्ड असणार आहे 75% आरक्षण. येस, तेही असणार आहे. आणि राहुलचा दौरा खूप घणाघाती अशी टीका करणारा होता. त्याची एक आक्रमक पप्पू बिप्पू फार जुन्या गोष्टी झाल्या. या सगळ्या गोष्टी 10 वर्ष जुन्या झाल्या, 5 वर्ष जुन्या झाल्या. आताचा राहुल गांधी हा सर्वार्थाने विरोधी पक्षनेता आहे किंबहुना मोदींच्या समोर, आधी आपण मोदींच्या नखाची सर येणार नाही म्हणत होतो, पायाशी बसण्याची लायकी नाही असं म्हणत होतो, आज मोदींशी दोन हात करण्या इतका तो समर्थ झाला आहे आणि देशाने त्याला समर्थ केलं आहे, लोकांनी केलं आहे. हरियाणातला विजय हा मला नाही वाटत की तिथल्या काँग्रेस संघटनेचा विजय आहे. काँग्रेस संघटना काही करत नाही. राहुल गांधी काय बोलतात ते एक नॅरेटिव्ह आणि लोकांना जो राग आहे, लोक मी नेहमी सांगतो की कुणाला जिंकण्याकरता मतदान नाही करत, कुणाला तरी हरवण्याकरता करतात. लोकांनी भाजपला हरवण्याकरताच हरियाणात मतदान केलं आणि 370 कलम परत लागू करा या एका मुद्द्यावरचं सार्वमत म्हणजे जम्मू काश्मीरमधलं मतदान आहे जे विरोधात गेलंच आहे परत. त्यामुळे आता येऊया आपण मोदी साहेबांच्या सभेकडे. मोदींचं एक वक्तृत्व आहे, कर्तृत्व तर निर्विवाद आहे, एक प्रतिमा आहे. लोकांच्यामधली लोकप्रियता पहिल्यासारखी नाही राहिली आता, हे खरं आहे, ती घटली आहे. 240वर ते आले, याच्यातूनच सिद्ध झाले की मोदी हा काही आता भारतीय जनता पक्षाचा असा हुकमाचा एक्का नाही राहिला की मोदींच्या नावावर काही खपून जाईल किंवा मोदी आहेत तो सबकुछ मुमकिन आहे. खुद्द मोदींनाच 3-3 विधेयकं मागे घ्यायला लागली. वक्फ बोर्डाचा मुद्दा काल काढून त्यांनी परत हिंदू आणि मुस्लिम या संदर्भामध्ये थोडंसं आग लावायचा प्रयत्न केला. याचं पण महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम हा विषयच नाही आहे, नाही आहे. महाराष्ट्रामधला विषय हा जाती जातींमधलं वैमनस्य आहे. मुसलमान एक रकमी गेलेलेच आहेत, त्याच्याविरुद्ध हिंदू एकत्र येतच नाही आहेत. OBC वेगळे आहेत, मराठा वेगळे आहेत, धनगर वेगळे आहेत, सगळ्या जाती आपापल्या आरक्षणामुळे एकमेकापासून दूर झालेल्या आहेत. त्यामुळे उमेदवाराची जात यावेळेला महत्त्वाची ठरणार आहे आणि त्याच्या विरुद्ध उभं राहिलेल्या उमेदवाराची जात पण महत्त्वाची ठरणार आहे. यावेळेला धर्मावर मतदान होणार नाही असं असताना धर्माचा मुद्दा फार उकरून काढण्यात किंवा त्याच्यावर लक्ष केंद्रित करण्यात वक्फ बोर्डाचा विषय फार चालणार नाही निवडणुकीत म्हणतोय, असा तो खरंच हिंदुस्थानच्या हिताचा भाग आहे. वक्फ बोर्डाचा सगळा हा अधिकारशाही मोडून काढणं गरजेचं आहे, त्याच्याबद्दल मी नाही म्हणत, पण तो मुद्दा निवडणुकीत चालणारा नाही. आता हिंदू मुसलमान हा नाहीच आहे, उलट आहे महाराष्ट्रामध्ये तर वेगळंच आहे. आता कालच्या मोदींच्या दौऱ्यामधले एक गोष्ट मला सुखद वाटली माझ्या दृष्टीने, आणि ते कारण स्पष्ट आहे, तुम्हाला माहिती आहे की एकनाथ शिंदे हे माझे जीवाभावाचे मित्र आहेत आणि त्यामुळे त्यांनी पुन्हा मुख्यमंत्री व्हावी अशी जी इच्छा आहे माझी, त्या दृष्टीने मला असं वाटतं की एकनाथ शिंदेंच्या ठाण्यामध्ये ही सभा घेणं, त्याला मनपूर्वक बोलणं, एकनाथ शिंदेंचं पुन्हा पुन्हा नाव घेऊन त्यांना श्रेय देणं, ही जे विकास कामं होत आहेत, मी काल म्हटलं की आता जाहिराती पाहिल्यावर कळतं की केवढं करतायत एकनाथ शिंदे आणि त्यांचं सरकार केवढं करताय. आणि देवाभाऊंना श्रेय देण्याचा तुम्ही प्रयत्न करताय, पण विचार करा की एकनाथ शिंदे आहेत म्हणून या अक्षरशः शेकडो योजना आल्या. 14 ते 19मध्ये यातली एकही योजना नव्हती ना, त्यावेळेला कोण होतं? फडणवीस होते. मग त्यांनी का नाही केल्या त्यावेळेला? का सुचले नाही त्यांना, का धैर्य नाही दाखवलं? त्यांचं तर निर्विवाद सत्ता होती ना, मग का नाही केले? त्यामुळे देवाभाऊंना श्रेय मर्यादितच आहे. एकनाथजींचाच हा सगळा एक कर्तृत्वाचा भाग आहे. आणि दे धडाधड निर्णय, इतका धडाकेबाज मुख्यमंत्री खरंच महाराष्ट्रात, मित्र म्हणून नाही सांगत मित्रांनो, तुम्ही विचार करा, टीव्हीवरल्या जाहिराती पाहिल्यानंतर कुठलीही जाहिरात खोटी नाही, सगळ्या जाहिराती खऱ्या आहेत. लोकांकरता खरंच इतक्या योजना आल्या आहेत, खरंच अंमलबजावणी सुरू झाली, लाडकी बहीणपासून सगळे हे त्याच्याविषयी बोलले ते चुकीचं आहे. कुणीच विरोधकांनी लाडकी बहीणला हात लावता का म्हणे, अपशकुन करता का म्हणे, पण what ever it is, Eknath शिंदेंच्या नेतृत्वावर आगामी विधानसभेतल्या आणि आगामी मुख्यमंत्रीपदावर अप्रत्यक्षपणे, नाव नाही घेतलं त्यांनी, पण अप्रत्यक्षपणे मोदींनी शिक्कामोर्तब केलं. हा कालच्या मोदींच्या दौऱ्यातला सर्वात मोठा असा एक मुद्दा मला वाटतो. आणि कालच्या एकूण ह्याच्यामध्ये तुमच्या लक्षात असेल की फडणवीसांचा नर्व्हसनेस जाणवत होता. इव्हन भाजप कार्यकर्त्यांना तर ठाण्यामध्ये बसायला जागा नव्हती. तो सगळा शो हा एकनाथ शिंदेंचा होता आणि अभूतपूर्व केला त्यांनी. Modi must be impressed. त्यामुळे <coughs> मोदींचा दौरा एकनाथ शिंदेंकरता यशस्वी झाला. किती परिणाम मतदारांवर होईल याच्याबद्दल मला शंका वाटते, कारण काय म्हणा लोकही, <laughs> मी कालच म्हणतो कृतज्ञ आहेत का कृतज्ञ याची हे लागणार आहे, पण भाषण लोकांना विरोधी ऐकायला, म्हणजे बाळासाहेब म्हणायचे की आमची भाषणं ऐकताना मतं आम्हाला देत नाही, असं झालं तरी यावेळेला चांगलं होईल की राहुलचं भाषण दणदणीत, याचं भाषण दणदणीत, मतं नाहीत, असं झालं तर मग भाजप आणि युती निवडून येईल. एनिवे, मला जे वाटलं ते मी मोकळेपणाने तुम्हाला सांगितलं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi.